Washim जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत सुरू असलेल्या कारंजा लाड येथील रस्त्याच्या कामात अधिकाऱ्यांकडून दिरंगाई करण्यात येत असल्यानं कामाची मुदत संपूनही काम चालू असल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
कारंजा लाड येथील सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत सुरू असलेलं रस्त्याचं काम हे मुदत संपूर्णही सुरू असल्यानं येथील नागरिक वैतागलेत. या ठिकाणी रहदारी निर्माण झाल्यानं शहरातील काही विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन रस्त्याच्या कामामुळे निर्माण झालेली रहदारी मोकळी केली. परंतु त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागातील संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराचे कुठलेही कर्मचारी अथवा या रस्त्याच्या कामाचा ठेका कोणी घेतला किंवा किती रुपयांचा आहे आणि या रस्त्यांचं काम किती दिवसात पूर्ण होईल असे कुठलेही फलक या ठिकाणी लावले नसल्याचंही दिसून येत आहे. तर शहरात नव्यानं तयार करण्यात आलेला जयस्तंभ चौक ते पंचायत समिती रस्त्यावरील सिमेंट निघून गेल्यानं या रस्त्यावर पुन्हा सिमेंट टाकण्याचं कामही या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे नव्यानं तयार केलेल्या रस्त्यात सिमेंटचा वापर कमी केल्यानं रस्त्याची दुर्दशा झाल्याचं बोललं जात आहे. याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शहरातून होतीये.
या ठिकाणी उभं राहून तुम्ही जे रहदारी सुरळीत करत आहे, हे कशासाठी तुम्ही या ठिकाणी काम करत आहे?
सार्वजनिक बांधकाम विभागाने इथं हा रोड 1-1.5 वर्षा पहिले बांधणं चालू केलेला आहे, पण आत्तापर्यंत त्यांनी अशी या रोडवर लक्षणीय कामगिरी केलेली नाही. म्हणजे रस्त्याचे बांधकाम व्यवस्थित केलेले नाही, तरी इथं रहदारीला खूप अडथळा येतो आणि इथे ऑटोवाल्यांचं आडवे तिडवे टाकतात ऑटो, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतो आणि इथं विद्यार्थ्यांना पर्सनली खूप त्रास होतो, कारण पेपरला जायच्या वेळी इथं अर्धा एक तास गर्दी झाल्यामुळे त्यांना थांबावं लागतं. बस याचा जास्तीत जास्त त्रास विद्यार्थ्यांना होतो. सार्वजनिक बांधकामाने जी खबरदारी घ्यावी ती घेतली नाही, कारण जे बायपासवर येणारे लोक आहेत ते पण या रोडने येतात आणि जे कारंजातले जाणारे बायपासवर जाणारे लोक आहेत त्यांना पण हाच एक मुख्य रस्ता आहे. म्हणून त्यांनी अशी व्यवस्था करायला पाहिजे होती की गावातल्या लोकांना जायला रस्ता वेगळा आणि बायपासवरून येणाऱ्यांना वेगळा.
प्रतिनिधी सुनील फुलारी, NTV news, Washim.